मंगळवारपर्यंत अजितदादांनी आम्हाला शब्द दिला होता, मी शब्दाचा पक्का आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे आणि मंगळवारी निर्णय होणार कृषी मंत्र्याच्या बाबतीत असं सांगितलं होतं. परंतु अजितदादांचा शब्द हा झुटा निघाला, म्हणजे अजितदादांचा वादा झुटा निघाला आणि अजितदादा शब्दाचे पक्के नाहीत हे महाराष्ट्राला दिसून आलेलं आहे. म्हणून आता आम्हाला न्यायाची अपेक्षा त्यांच्याकडून नाही, कारण शेवटी हे सगळे एका माळाचे मणी आहेत, त्याच्यामुळं आता अपेक्षा नाही राहिली. शेवटी आम्हाला आता आमच्या लोकात जावं लागेल, शेतकऱ्यात जावं लागेल. शेतकरी आम्हाला बोलवत आहेत, त्या लोकात जाऊन आम्ही एक शेतकऱ्यांचा आवाज बनून, शेतकऱ्यांची ताकद बनून या महाराष्ट्रातून शेतकऱ्यांची ताकद वाढवून सरकारसमोर लढायला आम्ही तयार होत आहोत. लढाई शेतकऱ्यांच्या मागण्या प्रचंड मागण्या आहेत. शेतकरी अडचणीत आहे, सोयाबीनला भाव नाही, कर्जमाफी नाही, पीक विमा वेळेवर मिळत नाही, पीक विम्यात प्रचंड मोठा घोटाळा झालेला आहे. ह्या अनेक विषयावर आम्ही रान उठवत आहोत. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, काप कापसाला भाव मिळाला पाहिजे, ऊसाला भाव मिळाला पाहिजे. या अनेक विषय आहेत. वेगवेगळ्या विभागात माझा दौरे आहेत, त्या दौऱ्यातून शेतकऱ्यांशी संवाद साधून या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मोठ बांधून सरकारसोबत लढायला आम्ही तयार होतो. मराठवाड्यातून सुरुवात होते. मराठवाड्यातून सुरुवात करून आम्ही उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आहेत, विदर्भ आहे, या सगळ्या विभागाचा दौरा करून मी ताकदीनं सरकारच्या समोर जाणार आहे.
काय वाटतं, कशामुळे राजीनामा घेतला नसेल?
नाही, राजकीय लोकांवर भरोसा नाही हो. तरी आम्हाला शेवटचं वाटलं होतं की अजितदादा हे भरोशाचा व्यक्ती आहे आणि शब्दाला जागणारा व्यक्ती आहे असं वाटलं होतं, परंतु दादांनीही आम्हाला निराश केलेला आहे आणि दादा शब्दाचे पक्के नाहीत हे.